या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची विटंबना याच्या निषेधार्थ युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला. कोम्बिंग ऑपरेशन व महिला व विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासन काढून बेदम मारहाण करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ते गुन्हे त्वरित मागे घ्या, अन्यथा महाराष्ट्रभर उग्र पद्धतीचं आंदोलन करण्यात येईल. या मागणीच्या अनुषंगाने हे आंदोलन असल्याचं सांगितलं. युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, विकास गायकवाड, जुबेर शेख, हुसेन बागवान, मल्लू कांबळे, परशुराम ऐगोले, सविता भास भोसले आदी संघटनेच्या महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या मादरचोदचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मनवाने. प्रथमतः परभणी येथे झालेल्या जे संविधान शिल्पाच्या विटंबना त्याबद्दल प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचासुद्धा जाहीर निषेध करतो. आज परभणी येथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विटंबना होते आणि ते संतापजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्याला होमिंग ऑपरेशन करून बाया, मुलं, विद्यार्थ्यांना रक्तबंबाळ करस्तोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे. मला असं म्हणायचं आहे, एक कोमिंग ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे. आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल, महिला असतील, यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे. आज ज्या बाबासाहेबांनी ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही. आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू.
आज कशा प्रकारचं आंदोलन केलंय?
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलंय. कारण का की ही जे बाब आहे ते त्यांचं एक स्टेटमेंट होतं, स्टेटमेंट ते म्हणतात ते मनोरुग्ण आहे ज्यांनी ही घटना केली, मनोरुग्ण नाही तर देशद्रोह आहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांचे डोळे उघडावं म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाळून आंदोलन केलेलं आहे.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.